काळीज फाटलं, माझं काळीज फाटलं. माझ्या हरणीला कारभारणीला भूतानं झपाटलं. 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 हो.
बस मजा बस मग बस मग करू. पोरांनो, बाबाला भस्म लावताय का बाजरीचं पीठ खाऊ घालताय? माझी यात्रा भरवता, माझ्या सेवेसाठी काय केले तुम्ही?
गाजर आहे देऊ का?
नको रे भक्ता, नको रे भक्ता, भक्ता तुझ्याकडे काय सगळ्या लांबड्या लांबड्याच वस्तू आहेत, बारीक एखादी नाही.
रताळ केळं देऊ का? हो. काय झालं?
अरे बाबाला कुठे लांब फिरायला, बाबाची मिरवणूक काढ.
बर, हा,
आता बाबाचा आयाला बदली करून आणा.
जायचं उद्या तिकडे जायचं.
मला जर शांत करायचं असेल मी सांगतो तसंच करा. आज रात्री तीन वाजता ह्या तमाशाच्या दोन चार चिकण्या चिकण्या पोरी माझ्याकडे पाठव.
बर.
यायला हे माणूस आहे का माकड आहे? ये ये केस विचारली का आहे का ते केसाला? कसं काय आनंदात आहे?
बरोबर आहे.
कसं काय तुमच्या बायका माझी पोरं?
आल्याबरोबर चांगलं उद्घाटन केलं.
अरे माझी बायको वारल्यापासून माझी लहान लहान मुलं शिकायला कुणाकडे?
आमच्याकडे,
माझ्या मुलांचं शिक्षण कोण बघतं?
आमच्या बायका, आमच्या बायका, आमच्या बायका, आमच्या ए!
शाळेत कोण नेत? घरी कोण आणत? बायका कोणाच्या पोरं? अरे वाईट वाटून घेऊ नका. याच्या घरी गेलो काय याच्या बायकोचा बोंगला.
खरं काय? अरे बांगला.
तुझी बायको ती घरात, तिनं मला पाहिलं दारात आणि पाहिलं बरोबर म्हणजे कोण दाजीबा आलाय वय बघताय काही चढा बंगल्याच्या पायऱ्या.
बर. पायऱ्या पायऱ्या पायऱ्या. पायऱ्याचं नाव घ्या.
गेलो जरा बसलो, घरात कुणीच नाही. मनाला भीती वाटली.
बरोबर आहे.
म्हणलं वहिनी जाऊ का? म्हणजे जाऊ नका, आलाय ना जरा करा जेवण खाणं.
हा, जेवण जेवण.
वहिनीला म्हणलं तुम्ही स्वयंपाक करा, मी जरा लून टाकतो.
बर.
इतक्यात मला झोप लागली.
होय.
वहिनीने तासात स्वयंपाक केला, लागले हाका मारायला, दाजीबा उठा, दाजीबा उठा, दाजीबा उठा.
बर. हा,
आणि मी कुठं उठतोय?
तू झोपलेला.
वहिनीने हलवलं आणि उठवलं, अंगाला धरून हलवलं असं असं.
अयो. हा, असं असं, बरोबर.
मला म्हणले उठा उठा, मी तुमचा ताट केलं.
अयो, आपण एवढं एवढं साईज करतो का तुझ्या आईचा ना?
अरे ताट ताटात पाहिलं दोन लाडू होते, एक करंजी होती, शेपूची भाजी होती, चपाती होती.
बर. शाबास. अरे वा, आवडीचं जेवण.
पहिल्या दणक्याला दोन्ही लाडू दाबलं.
हा?
आ, नंतर करंजी हाणली, शेपूची भाजी बाजूला गारली, चपातीवर दणका उठवला.
खाल्लं. होय. तुझ्या आईला नालायक आहे तुझ्या.
कमन मारतो त्याला?
मग काय शेपूची भाजी काय त्याच्या दाताच्या फटीत गुंतत होती काय?
त्याला नसतं ना आवडत, पण त्याचे केवढे मोठे उपकार आहेत आपल्या विसरला का?
नसेल आवडत. अरे गावकऱ्याचे पहिले उपकार त्याला विचार.
बरोबर आहे, गावाचे उपकार माझ्यावर आहे. मला गावचा सरपंच कुणी केला? तालुक्याचा पुढारी, सोसायटीचा चेअरमन, म्हणजे गावाने माझ्यावर उपकार केले, मी गावाचे उपकार फेडले. आमच्या गावाच्या जमिनी शेत सावकाराकडे घाण होत्या, पुन्हा मला सुटल्या.
तुझ्यामुळे तुझ्यामुळं
मग माझ्या नावाचा पवाडा म्हणा, गाणं म्हणा, मला निवडून आणा.
आम्हाला कुठे येत आहे?
मी शिकवतो ना. मी म्हणलं का गावचं विकेट कुणा म्हणलं कुणा मुलं कुणा मुलं, तुम्ही सगळ्यांनी म्हणायचं तुझ्यामुळं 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 तुझ्यामुळं, आणि तू नुसतं नाचायचं, हे तुझ्यामुळं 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 तुझ्यामुळं.
हा आम्ही सोपं आहे काय आहे? कर सुरुवात, सुरुवात कर.
करू का सुरुवात? गावचं विकेट कुणामुळं कुणामुळं कुणामुळं,
तुझ्यामुळे तुझ्यामुळं
गावात शाळा कुणामुळं कुणामुळं कुणामुळं,
तुझ्यामुळे तुझ्या
तुमची लग्न कुणामुळं कुणामुळं कुणामुळं,
तुझ्यामुळे
तुम्हाला बायका कुणामुळं कुणामुळं कुणामुळं,
तुझ्यामुळे तुझ्या
त्यांना पोरं कुणामुळं कुणामुळं कुणामुळं.
तुझ्यामुळे तुझ्यामुळे
आईचं बोचकाट होलं कपडे हाणले तुझ्या. चांगला मोसम लावता, कोण मारलंस?
आ तो काय बोलतो काय तुम्ही लक्ष देताय का नाही?
मी कशाला ऐकू? मी माझ्या नादात होतो.
हा होय,
ए तुझ्यामुळं तुझ्या खारट काय लागलं रे
आताच मुतून आलोय.
इकडे?
ऐका ना, आपली लग्न कोणामुळे कोणामुळे
ए त्याच्यामुळं त्याच्यामुळे
आपल्याला बायका कोणामुळे कोणामुळे कोणामुळे
ए त्याच्यामुळं त्याच्यामुळे
त्यांना पोरं कोणामुळे कोणामुळे कोणामुळे
ए त्याच्यामुळं त्याच्यामुळं. हो हो अगं बाबू, बोलता बोलता पोरं काढून गेला तरी मला कळलं नाही.
हा नाही नाही, आपल्या बायकांना पोरं त्याच्यामुळं.
हा त्याच्यामुळं
मग आपण काय सात रुपये बार रे काय?
ए सोने, काय काय धरलं? काय
अशा आईचा मोबाईल सायलेंट केला आणि मधल्या खिशात ठेवला.
काय झालं?
ती गुरगुरला मला वाटलं धरलं. आला आला. हॅलो, हा कोण? गण्या. हा गण्या दारू पितो? हे गण्या, हे म्हणते तू दारू पितो.
हॅलो, हा आणि पितो मी दारू. हा शांत बस. मी दारू पितो, बिड्या ओढतो, सिगरेट ओढतो, जांगे बी ओढतो.
ए!
गांजा गांजा. हा ते गांजा गांजा. तू कोण सांगणार मला आई घालिया?
हॅलो,
परत फोन करता टंगड मोठी बाहेर पाहू तर फोन देऊ जा आईला घोडा चावला तुझ्या. जो कोण घाबरलं घाबरलं.
ए, घाबरलं तुझा बाप.
कोण होत रे? मित्रांनो, रंगरंग.